शिक्षक आमदार, पदवीधर आमदार निवडणुका, अंशतः अनुदानित शिक्षकांचे प्रश्न. आठ मे दोन हजार चोवीस रोजी एक प्रेस नोट रिलीज झालेली आहे. तर यामध्ये जे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांची मुदत केव्हा संपते याची माहिती दिलेली आहे आणि आता इलेक्शन कधी होणार आहे या संदर्भात देखील महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. ते यामध्ये कोणत्या शिक्षक आमदार, पदवीधर आमदारांची जी मुदत आहे ती पाच वर्षाची मुदत संपते. ते यामध्ये मुंबई पदवीधर आमदार, मुंबई विभागातील जे पदवीधर आमदार आहे विलास विनायक पोटनीस, तसेच कोकण विभागातील जे पदवीधर आमदार आहे निरंजन वसंत डावखरे, नाशिक विभागातील शिक्षक आमदार दराडे किशोर भिकाजी, मुंबई विभागातील शिक्षक आमदार कपिल हरिश्चंद्र पाटील यांची डेट ऑफ रिटायरमेंट <clears throat> या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे सात जुलै दोन हजार चोवीस. म्हणजे सदर जे शिक्षक आणि पदवीधर आमदार आहे यांचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल सात जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण होणार आहे. आता कार्यकाल पूर्ण पूर्ण झाला म्हणजे पुन्हा या संदर्भात निवडणूक या होणार आहे, तर त्याची सुद्धा माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे या पत्रामध्ये. तर नोटिफिकेशन ही पंधरा मे रोजी, त्यानंतर last date of making nomination बावीस मे, स्क्रुटिनी नॉमिनेशन चोवीस मे दोन हजार चोवीस, last day for withdrawal of a candidature सत्तावीस मे दोन हजार चोवीस, डेट ऑफ अ पोल दहा जून दोन हजार चोवीस, अवर्स ऑफ अ पोल आठ सकाळी आठ ते चार. म्हणजे हे जे इलेक्शन होणार आहे <clears throat> Mumbai Konkan विभागाचे पदवीधर आमदार आणि नाशिक आणि मुंबई विभागाचे शिक्षक आमदार, तर यांचं निवडणुकाच्या तारखा या दहा जून रोजी हे निवडणूक होणार आहे सकाळी आठ ते चार या वेळेमध्ये. आणि त्याचसोबत काउंटिंग ऑफ व्होट्स तेरा जून दोन हजार चोवीस आणि date before which election shall be completed, आणि इलेक्शन किती तारखेपूर्वी झालं पाहिजे त्याची सुद्धा तारीख आलेली अठरा जूनपूर्वी हे सर्व इलेक्शन झालं पाहिजे. मतमोजणी तेरा जून रोजी आहे, म्हणजे तेरा जून रोजी हा निकाल लागू शकतो. हे सर्व वेळापत्रक आलेलं आहे. आता शिक्षक पदवीधर आमदारकीची निवडणूक आलेली आहे, चार जागा आहे, दोन या पदवीधर आमदार आहे आणि दोन शिक्षक आमदार आहे. तर यामध्ये <clears throat> अंशतः अनुदानित शिक्षकांचे अजूनही प्रश्न जे आहे ते त्या ठिकाणी सोडवण्यात पूर्णपणे आलेले नाही आहे. काही शिक्षकांना अजूनही पगार सुरू झालेला नाही आहे. काही शिक्षक त्रुटी पूर्ततेतील काही शाळांना अनुदाना अनुदान जे आहे त्यासाठी प्रक्रिया सुरू होती. काही शिक्षकांना वीस टक्के अनुदान मिळालेलं आहे, काही शिक्षकांना चाळीस टक्के अनुदान मिळालेलं आहे, काही शिक्षकांना साठ टक्के अनुदान मिळालेलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्व शिक्षक एकवटलेले होते. आपला प्रश्न मांडण्याकरिता. तर त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना हे शंभर टक्के अनुदानित करण्यात यावं असा त्या ठिकाणी प्रश्न मांडण्यात आलेला होता. मात्र अजूनही त्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा ठोस निर्णय हा झालेला नव्हता, कारण नंतर निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या होत्या. तर आता या शिक्षक आमदार पदवीधर आमदारकीच्या संदर्भात सुद्धा निवडणुका या घोषित झालेल्या आहे. अंशतः अनुदानित शिक्षकांचे प्रश्न हे अजूनही अनुत्तरितच आहे. या संदर्भात नेमकी पुढील अंशतः अनुदानित शिक्षक संघटनेची पुढील काय दिशा असणारी, काय रणनीती असणारी, त्याची देखील माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढं बघणार आहोत.